भाजप सरकारनं राज्यात कर्जमाफी घोषित केली आहे. मात्र दररोज नवीन नियम अटी जाहीर होतात, त्यामुळं शेतकरी वर्गही संभ्रम अवस्थेत आहे. मात्र राज्यभरातील जिल्हा बँकेनं जिल्ह्यातील कर्जमाफी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी जाहीर करावी, किती शेतकरी कर्जमुक्त झाले ते जाहीर करावे अशी मागणी शिवसेनेने केली आहे. या ढोल बजावो आंदोलनात सातारा जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे अशी घोषणाबाजी शिवसैनिकांनी केली.
लाभार्थ्यांची यादी किंवा किंबहुना किती लाभार्थी झाले यांचे यांचे रोज जी आर बदलत राहत आहेत, यांचा कुठलं ताळतंत्र नाही. याच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन छेडलेलं आहे की सा-, सगळ्या जिल्हा बँकांमध्ये महाराष्ट्रात आज हे आंदोलन होत आहे आणि सगळ्यात जास्त शेतकरी हा जिल्हा बँकेशी निगडीत असल्यामुळे आम्ही जिल्हा बँकेला निवेदन केलंय की जे लाभार्थी ह्या स-, जिल्हा बँके थ्रू झालेले आहेत, जे सोसायटीशी निगडीत आहेत, त्यांची यादी त्वरित त्वरित आपण आठ दिवसात लावावी. त्याचे तपशील आम्ही परती उद्धव साहेबांना पाठवणार आहोत आणि त्यामार्फत उद्धव साहेब मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न विचारणार की खरंच किती लोकांचं झालं, काही फसवाफसवी शेतकऱ्यांची चाललेली आहे आणि शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात आहे. जर पुन्हा आठ दिवसात जर आठ दिवसाच्या आत जर यांनी यादी लावली नाही तर शिवसेना पूर्णपणे ताकदीनिशी उतरून तीव्र ते आंदोलन करेल आणि यांना ते स-, समोरे सगळ्या गोष्टींना सामोरे कायदा सुव्यवस्थेला सामोरे जावे लागेल, एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांना किती कर्ज माफ झालं याच्या सविस्तर याद्या जिल्हा बँकेतून मिळाव्या यासाठी हे आंदोलन आहे. खरं तर भाजप सरकार ऊर बदलून ऊर वाजवून सांगतंय की आम्ही सर्व शेतकऱ्यांची सातबारे कोरी केली, परंतु ही घोषणा आम्हाला खोटी वाटते, कारण ते आकड्याचं जर गणित पाहिलं तर ते आम्हाला काय पसंत न पडलेलं आहे किंवा ते आम्हाला समजत नाही अशी गोष्ट आहे. त्यामुळं त्यांनी सर्व शेतकऱ्यांच्या सविस्तर कोणाला किती कर्ज माफ झालं याबद्दलच्या याद्या आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात मिळाल्या पाहिजेत, त्या संदर्भात हे आंदोलन आहे. आणि ताबडतोब ह्या बँकेनी त्या याद्या लावाव्यात, अन्यथा शिवसेना स्टाईलने इथून पुढे आम्हाला आठ दिवसानंतर त्यांना आठ दिवसाची आपण मुदत दिली आहे, नोटीस पिरियड आहे तो आठ दिवसाचा, त्यानंतर आपण त्यांना शिवसेना स्टाईलनं आंदोलनाला आपण करणार आहोत आणि त्याला प्रशासन आणि त्याचबरोबर हे संबंधित सर्व त्यांना त्याला सामोरे जावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जिल्हा बँकेच्या व्यवस्थापनाच्या वतीनं शिवसैनिकांचे निवेदन स्वीकारण्यात आले. याप्रसंगी शिवसैनिकांनी स्पष्ट केले की आठ दिवसात कर्जमुक्ती लाभार्थी शेतकऱ्यांची यादी जाहीर न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा दिला.